नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. जाणून घेऊयात Vrushabh राशीबद्दल. Vrushabh राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे ते संमिश्र स्वरूपाचं तुम्हाला गेलेलं आहे. दोन हजार चोवीस साल तुमच्यासाठी पाचो उंगलिया घी में असं हे दोन हजार चोवीसचं वर्ष असणार आहे. सर्व बाजूंनी प्रगती पथावर नेणारं असं हे वर्ष आहे. Vrushabh राशीच्या व्यक्तींसाठी तुमच्या करिअरच्या स्थानामध्येच शनिदेव विराजमान आहेत दोन हजार चोवीस साली. अकराव्या स्थानामध्ये तुमचा राहू विराजमान आहे Vrushabh राशीसाठी आणि बाराव्या स्थानामध्ये बृहस्पती म्हणजे गुरु विराजमान आहे. राशी भविष्य दोन हजार चोवीसच्या अनुसार वर्ष दोन हजार चोवीस शिक्षणाच्या क्षेत्रात जी लोक काम करतायत त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या पूर्व मेहनतीमुळे राहू निश्चित चांगलं तुम्हाला फळ देईल, त्यामुळे ते सर्व विषयांना योग्य प्रकारे समजून घेण्यात विद्यार्थी वर्ग यशस्वी होणार आहे. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना यावर्षी शुभ वार्ता शंभर टक्के प्राप्त होऊ शकतात, परंतु त्यासाठी तुम्हाला एकाग्र होऊन निरंतर प्रयत्न करण्याची निश्चित आवश्यकता आहे. ग्रहांच्या स्थितीच्या कारणाने पारिवारिक जीवनात यावर्षी तुम्हाला मिश्रित फळ प्राप्त होतील. जिथे सुरुवातीच्या महिन्यात कौटुंबिक सुखात कमतरता वाटेल, परंतु हळूहळू वेळेसोबतच स्थिती तुमची उत्तम बनताना दिसेल. यावर्षी मंगळ तुम्हाला कौटुंबिक जीवनात कष्ट देण्याचं थोडंसं कार्य करणार आहे, परंतु बृहस्पतीचं Vrushabh राशीमध्ये संक्रमण जे होणार आहे यावर्षी, त्यानंतर तुम्हाला शुभ फळाची प्राप्ती निश्चित होऊ लागेल. विवाहित लोकांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांना यावर्षी थोडेसे चांगले परिणाम मिळतील, कारण शनिदेवांची दृष्टी आपल्याला वैवाहिक जीवनात अनेक तणाव आणि अनेक आव्हानांचा सामना करायला लावेल. परंतु मुलासाठी चांगला वेळ असणार आहे. त्याचवेळी हे वर्ष प्रेम जीवनासाठी खूप चांगलं दिसत आहे. आपल्याला प्रत्येक प्रेमाच्या कसोटीमध्ये यशस्वी करेल, जेणेकरून आपण दोघंही एकमेकांशी लग्न करण्याचा अतिशय मोठा निर्णय घेऊ शकता. आपण जे जे काम यावर्षी कराल त्यामध्ये शंभर टक्के यशस्वी व्हाल आणि कोणताही विषय सहजपणे समजून घेण्याचा प्रयत्न कराल. यावर्षी आपले शिक्षक आपले सर्वात मोठे गुरु किंवा सहयोगी असल्याचं सिद्ध होईल. तथापि यावर्षी फेब्रुवारी ते एप्रिल या काळात तुम्हाला शिक्षणाच्या क्षेत्रात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. यावर्षी तुम्हाला शनिदेव संपत्तीची प्राप्ती निश्चितपणे करून देतील, ज्यामुळे परिस्थिती काहीशी सामान्य होईल. अनुकूल ग्रहांच्या हालचालींमुळे घरात मांगलिक कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. विशेषतः मार्च पासून परिस्थिती अतिशय चांगली होईल, ज्यामुळे कुटुंबात आनंदी आनंदाचं वातावरण निश्चितपणे असेल. Vrushabh राशीच्या व्यक्तींनी यावर्षी कोणती उपासना करायची आहे तर जगदंबेची आराधना यावर्षी करायची आहे. जाणकार व्यक्तीकडून दुर्गा सप्तशतीचं पठण आपल्या घरी जर आपण करून घेतलं तर त्याचा फायदा निश्चित होईल. जर ते शक्य नसेल तर दुर्गेची उपासना किंवा दुर्गा स्तोत्राचं पठण असेल किंवा तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीच्या नाममंत्राचा जप, स्तोत्राचं पठण आपण निश्चित करू शकता. सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्राचं पठण यावर्षी जरूर Vrushabh राशीच्या लोकांनी करावं, त्यायोगे ते संकटातून त्वरित मुक्तता प्राप्त करून घेऊ शकतात. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.